नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा क्लासचा आपला पाचवा दिवस आहे. आज काय शिकायचं आहे, जसं की आपण कालच्या क्लासमध्ये पाहिलेलं आहे की अगदी घरी बसून तुम्ही फ्रीमध्ये शिकत आहे, तर स्टेप बाय स्टेप आपण क्लासमध्ये सर्व काही माहिती तुम्हाला देत आहे. तर आजच्या क्लासमध्ये पाहायचं आहे आपल्याला, काल जसं की म्हटलेलं आहे मी, कटोरीचं आपल्याला छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी वाढवायची आहे आणि बाही कटिंग कशी करायची आहे, ब्लाऊजवरून मापे घेऊन कशा पद्धतीने कटिंग करायचे आहे बाही, हे सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून तुमचा जो काही बाहीचा कटिंग आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, बाही कमी पडते किंवा व्यवस्थित आकार येत नाही, तर सोप्यात सोपी पद्धत तुमच्यासाठी मी सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण क्लासला सुरुवात करू. की आपण ही कालच्या क्लासमध्ये पाहिलेलं आहे की याची आपण पेपर कटिंग जे आहे ब्लाऊजवरून मापे घेऊन कशा पद्धतीने करायचे आहे ते पाहिलेलं आहे. आज पाहायचं आहे आपल्याला, जसं की आपल्याला बाहीची कटिंग राहिलेली आहे, फक्त आपण काय केलेलं आहे कालच्या क्लासमध्ये पाटीचा पार्ट, साईड पीस आणि क्रॉस पट्टी, हे आपण योगपट्टीही म्हणतात, तर हे कट केलेलं आहे. आज आपल्याला पाहायचं आहे छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी बनवायची आहे, त्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग कशी करायची आहे ते पाहायचं आहे. तर आता इथे मी हा पेपर घेतलेला आहे. पेपर आपण असा फोल्ड करायचा आहे. काय करायचं आहे आपल्याला, हा पेपर फोल्ड करायचा आहे, जेणेकरून हा पॅटर्न ठेवून आपल्याला ब्लाऊज कसा कट करायचा आहे किंवा स्टिच कसा करायचा आहे हे पण पाहायचं आहे. आता आपण हे अगोदर बाहीची कटिंग करून घेणार आहे. आता हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज आहे तर आपल्याला हा जसे की आपण कालच्या क्लासमध्ये पाहिलेलं होतं की छाती जी आहे आपली, छातीचा जो भाग आहे 32 साईजचं पूर्ण ब्लाऊज आहे, तर चौथा भाग आपला किती येणार आहे, 8 येणार आहे. मग आपल्याला 1.5 इंचाची मार्जिन घेतल्याच्या नंतर आपल्याला हे इथं आपण दुमडपट्टी केलेली म्हणजे दुमडून घेतलेला आहे, हा भाग जो आहे तो असा फोल्ड करून घेतलेला आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला ओपन बाजू जी आहे ती पुढच्या साईडने ठेवायची आहे. पाहू शकतात या साईडने आपण ओपन बाजू ठेवलेली आहे, या साईडने आपल्याला दंड फिटिंग टाकायची आहे, या साईडने आपल्याला मोंडाची फिटिंग टाकायची आहे. तर आता आपण इथं काय करणार आहेत, असा जो भाग आहे तो आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला बाही कधीच कमी जास्त पडणार नाहीये. नक्की एकदा तरी तुम्ही या पद्धतीने मी ज्या ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करायचं आहे. आता इथे पाहू शकता, इथं बाही आहे आपली तयार 4.5, 4.5 आहे, पण मला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, तर इथं मी 5ची बाही घेणार आहे. 5 बाही घेतल्याच्या नंतर आपल्याला अस्तरचं ब्लाऊज असेल तर कंपल्सरी आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि साधा ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला कंपल्सरी 1.5 इंच ॲड करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथं 5 आहे, 5मध्ये आपण 1 इंच ॲड केलं की 6चं होणार आहे. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच ॲड केलं की 6.5ची आपल्याला ही लांबी होणार आहे. तर आता इथं आपण 6वर मार्किंग करायचं आहे.
आणि इथंही आपल्याला 6वर मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा बॉक्स जो आहे तो तयार केलेला आहे. हे पहा, आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट कशी टाकायची आहे? आपली इथं बाहीची लांबी किती आहे? बाहीची लांबी आहे आपली 6. आता इथं ज्यावेळेस आपण छातीचा 10वा भाग घेत असतात तर आता हे 32 साईजचं आहे, तर 32 साईजचं आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, 32 साईज टाकायची आहे भागिले 10वा भाग. इथं किती आलेलं आहे आपलं 3.2 आलेलं आहे, 3.2 आलेलं आहे. पण हे कधी टाकणार आहेत आपण, ज्यावेळेस आपली बाहीची लांबी 9.5 असेल, 9 असेल, 8.5 असेल, 8 असेल, यावेळेस तुम्ही हा भाग वापरायचा आहे. आता ही 5ची बाही आहे, त्याच्यामुळे मी इथं कॅप हाईट किती वापरणार आहे, इथं कॅप हाईट वापरणार आहे 2.75. किती वापरणार आहे, 2.75. 2.75 वापरल्याच्या नंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे 1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. हे पहा, 1.5 इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि आपल्याला हा जो भाग आहे तो येणार आहे आपला 6.75चा. कितीचा येणार आहे आपला हा, एकदम सरळमध्ये रेषा मारून घ्यायची आहे. सरळमध्ये रेषा मारल्याच्या नंतर आपल्याला हे जितकं काही हे अंतर आलेलं आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. आता इथं आपल्याला 6.75 आलेलं आहे. 6.75चा आपल्याला तुमचं जितका दंड घेर आहे तितका तुम्ही घेऊ शकतात. आपण याचं सेंटर काढलेलं आहे. सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सेंटर काढल्याच्या नंतर बाहेरची जी बाजू आहे इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे, अर्धा इंच. आणि या साईडने घ्यायचं आहे आपल्याला 0.25 इंच. मध्यापासून बाहेरच्या साईडने अर्धा इंच, मधल्या साईडने 0.25 इंच. आता इथून आपल्याला 1 इंच अंतर घ्यायचं आहे. हे पहा, याच्या अगोदरही मी पेपर कटिंग करून दाखवलेले आहेत. तर मध्ये सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला इथूनही हा भाग जो येत असतो तो पण आपला हाच येणार आहे आणि ह्या पद्धतीने जरी कट केली तुम्ही तरी पण हाच येणार आहे. आता इथून आपण हे इथे जॉईन करायचं आहे आणि इथून आपल्याला हे इथे जॉईन करायचं आहे. हे आता आपल्याला हा दुसरा जो आहे तर अशा पद्धतीने आपल्याला हा इथे जॉईन करायचा आहे. आता आपण इथे दंड फिटिंग घेणार आहे. आता दंड फिटिंग ज्या साईडने आहे आपली ती घ्यायचं आहे. आता हे दंड फिटिंग जे आहे ती किती आहे, 4.5.
तर हा फिट्ट होत आहे. 4.5 आहेत, आपण लुजिंग ठेवणार आहेत. 5 इंच आपण इथं फिटिंग घेणार आहेत आणि 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. इथला 1.5चा जो पॉईंट आहे तो आपण इथे घेणार आहे आणि इथला जो 1.5चा आहे तो आपण इथे घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने हे मार्किंग केलेलं आहे. आता इथं बाही लांबी किती घेतलेली आहे, 5 + 1 बरोबर 6. इथं दंड किती घेतलेला आहे आपण, 5 + 1.5 घेतलेला आहे. किती घेतलेला आहे, 1.5, म्हणजे आपल्याला 6.5चा हा पूर्ण भाग घ्यायचा आहे, पाहू शकता. त्यानंतर कॅप हाईट घेतलेला आहे आपण. कॅप हाईट किती घेतलेला आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 5 इंचाची बाही घेत आहे त्यावेळेस तुम्हाला कॅप हाईट 2.75ची ठेवायची आहे. किती ठेवायची आहे, 2.75, 2.75ची ठेवायची आहे. कंपल्सरी तुम्ही ठेवू शकता, कोणताही माप असो. आता हे आपण इथं 1.5 इंच मार्जिनसाठी पूर्ण बाही घडी किती घेतलेले आहे आपण, पूर्ण बाही घडी छातीचा चौथा भाग किती आहे, 8 इंच. अशा पद्धतीने हे पूर्ण मापे जे आहे ती ठेवून आखून घेतलेले आहे. आता आपण ही बाहेरची जी बाजू आहे ती अगोदर कट करायची आहे. त्यानंतर आपल्याला उभा जायचा आहे 1.5 इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला हा बाहेरचा जो भाग आहे तर हे पहा अशा पद्धतीने हे त्यानंतर ओपन करायचे आहे आणि पुढचा भाग घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झालेली आहे. इथे थोडासा तुम्हाला आकार जो आहे तो हात मारून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. हे पहा एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तर आपण ही बाही कटिंग केलेली आहे. आता ही साईडला ठेवायची आहे. आता राहिलेलं आहे आपलं कटोरी. आता कटोरीसाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. इकडच्या साईडने आपल्याला सरळ भाग हे लाईन घेतलेले आहे. ह्या लाईनपासून आपल्याला वरच्या साईडने आपल्याला इथं जो टोक आहे ते टोक सोडून आपल्याला 1.25 इंच सोडायचं आहे. खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडायचं आहे कंपल्सरी. त्यानंतर आपल्याला आहे अशी कटोरी आखून घ्यायची आहे. हे आपण आहे अशी कटोरी आखून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला 1.5 इंच इथं मार्किंग करायचे आहे आणि इथं घेतलेलं आहे आपण 0.25 इंच. आता हा भाग आपण आता ही तयार कटोरी किती आहे आपली, 5 आहे. 5चा मध्य काढायचा आहे आपल्याला अडीच. अडीच पासूनही खालच्या साईडने घ्यायची आहे आपल्याला 1.5 इंच, इथंही घ्यायचं आहे आपल्याला सरळमध्ये 1.5 इंच आणि इथून आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच या साईडने घ्यायचं आहे. आणि हा जो भाग आहे तर हा आपण 1.5 इंच सरळमध्ये घेतलेला आहे, या साईडने सरळ, या साईडने सरळ. अर्धा इंच आपल्याला या साईडने पण वर घ्यायचा आहे, जसं की या बाजूला घेतलेला आहे त्याच पद्धतीने. तसंच आपल्याला वर घ्यायचा आहे, हा जो भाग आहे तो घ्यायचा आहे 4 इंच किंवा तुम्ही 4.5 पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला ही पट्टी पुढचा गळा जो आहे तो ब्रॉडमध्ये घ्यायचा असेल, उंची म्हणजे खोलीला घ्यायचा असेल तर 4 किंवा 3.5 इथं उंची घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला हा गळा कमी पाहिजे त्यावेळेस तुम्ही 4.5 किंवा 5चा हा भाग घेऊ शकता. त्यानंतर इथं कटोरी जॉईन करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे कपडा. इथून आपण या पद्धतीने आपण हे आखून घेतलेलं आहे. आता हा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भागही इथे जॉईन करायचा आहे अशा रीतीने. आता आपण काय करणार आहे, इथून आपल्याला हे अशा रीतीने इथे जॉईन करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपण हे हलक्या हाताने अगोदर आखून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याला व्यवस्थित असा आकार दिलेला आहे. हा जो आपण 4चा भाग केलेला आहे तो आपल्याला इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो भाग आहे या साईडने टक्स घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच, या साईडने घ्यायचा आहे 1.5 इंच. 1.5 इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे हे बघा, इथे घेतलेला आहे आपण 3 इंच, इथून 1.5 इंच, इथून 1.5 इंच, इथं किती घ्यायचं आहे अडीच, इथं घ्यायचं आहे अडीच.
इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला अर्धा इंच परफेक्ट मिळालेला आहे. तर आपण आता हा कट करून घेणार आहेत. 5 इंच कटोरी, इथं आहे 1.5, इथं आहे 1.5 आणि उभा आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आता हे कट झालेलं आहे. आता आपल्याला जो साईड पीस आहे, हा जो साईड पीस असतो याला आपल्याला ही कटोरी अशा पद्धतीने अटॅच करून पाहायची आहे. हे पहा, तर आपल्याला ही कटोरी किती पाहिजे, फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे. तर इथं थोडीशी जास्त आहे. मग आपण यावेळेस काय करणार आहे, याला आपण थोडंसं इथे आकार अशा पद्धतीने देऊन घेणार आहेत. हे पहा, आता आपल्याला इथं कटोरी ही परफेक्ट अर्धा इंच झालेली आहे. प्रत्येक कटोरीमध्ये तुम्हाला फक्त एक्स्ट्राची अर्धा इंचच कटोरी पाहिजे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊजवरून मापे घेऊन पेपर कटिंग कसा करायचा आहे हे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन पार्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर आता हाच पॅटर्न वापरून आपण ब्लाऊज पीसही कट करणार आहेत आणि ब्लाऊजही स्टिच करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल आणि व्हिडिओवर म्हणजे नवीन असताल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. आजच्या क्लासमध्ये तुम्हाला हे कटोरी कशा पद्धतीने वाढवून घ्यायची आहे, कटोरीची कटिंग कशी करायची आहे, बाहीची कटिंग कशी करायची आहे, घडी कशी घ्यायची आहे, लांबी कशी घ्यायची आहे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित असं अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटलेली आहे ते कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता किंवा तुम्हाला जर काही याच्यामध्ये प्रश्न विचारायचा असेल तर ते पण तुम्ही सहजपणे कमेंटद्वारे विचारू शकता. आणि असेच आपले क्लासचे दररोजचे दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कुणाला तुम्हाला शेअर करायचे असतील तर नक्की शेअर करा. आपला हा फ्रीमध्ये क्लास चालू आहे. जितकं काही तुम्हाला ब्लाऊजबद्दलचं जे काही नॉलेज असतं ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपल्याला डिटेलमध्ये सर्व काही व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन क्लास पण आपला चालू आहे, जेणेकरून आपली बॅच पुढील बॅच जे आहे ती चालू झालेले आहेत. तर तुम्हाला पुढील बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते मी तुम्हाला लगेच सांगन, कारण ॲडमिशन घेतल्याच्या नंतर आपली बॅच चालू राहत असते. आता माझ्या दोन बॅच जी आहेत ती चालू आहेत, ब्लाऊजचीही चालू आहे आणि ड्रेसचीही चालू आहे. त्याच्यातूनही वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करत असते, जेणेकरून माझ्या ज्या भरपूर साऱ्या महिला आहेत त्यांना परफेक्ट ब्लाऊजची कटिंग वगैरे जमत नाही किंवा तुम्हाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील माझे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देईन, तिथे जाऊन तुम्ही फक्त आणि फक्त व्हॉट्सअप नंबर करायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.